दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. काबुगा हिंडतो देव शोधायला, काबुगा हिंडतो देव शोधायला. मित्र असला जवळ जर मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. शेवटचं कडवं इतकं भावनिक लिहिलंय त्या कविताकारानं. एक मित्र दुसऱ्या मित्राला सांगतो, हे बघ मित्रा, मी उद्या मरणार आहे आणि मी गेल्यानंतर मागची लोक मला जाळणार आहे बघा, पण जाळताना तुला रडायचं नाही बरं का मित्रा, जाळताना तुला रडायचं नाही बरं का. काय करायचंय तुला? जाळताना मला, जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. दुखाडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. ज्ञानेश्वर.